सुरतमध्ये इतक्या स्वस्त साड्या, त्या सुद्धा पैठणीमध्ये, तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो. खरी गोष्ट आहे. तुमच्या समोर मी जी साडी ओपन करून ठेवली ना, त्याच्यात तुम्ही स्वतःच बघू शकतात की कॉपर जरीचं सुंदर अशा प्रकारचं कॉम्बिनेशन घेतलंय. कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे आणि मध्ये आपण जे विविंग बुट्टे पाहताय ना, ते पूर्ण कॉपर जरीचे येणार आहे. आणि याचा रेट जर तुम्ही ऐकला तर तुम्ही सांगता एवढी स्वस्त साडी, ती मध्ये सिल्कमध्ये. हो, डेफिनेटली मित्रांनो, कारण मागच्या 48 वर्षाचा अनुभव आणि सर्वात मोठी गोष्ट की जो आमचा प्रवास चाललाय ना, एवढ्या सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला मी आज दाखवत आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन तुम्हाला कॉपर जरीमध्ये भेटणार आहे. कॉपर जरीची बॉर्डर घेतलेली आहे आणि रेट जर बघितला तर फक्त 315 पासून तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन भेटणार आहे. आणि सिल्कमध्ये तुम्ही जिथे तुमची नजर जाणार आहे तिथे तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हा जो कॉन्सेप्ट आहे काठापदराचा किंवा सिल्क साड्यांचा फार जबरदस्त असतो. मग युपी असो, बिहार असो, महाराष्ट्र असो किंवा साऊथ असो, भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये सिल्क साड्यांचं जे वेअरिंग असतं किंवा जे वापर असतो तो जबरदस्त प्रमाणात चाललाय. आणि ह्याला कारण आहे की तुमचा विश्वास, तुमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये जो प्रवास आहे किंवा जो कनेक्टिव्हिटी ती दिवसेंदिवस वाढत चालली. आणि हा जो पॅटर्न तुम्हाला मी दाखवतोय फार सुंदर अशा प्रकारचा आहे. 6:30 कट येणार आहे, डिझाईन्स भरपूर आहे, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर राहणार आहे. आणि मित्रांनो, हाच तर तुमचा प्लस बेनिफिट आहे की तुम्ही हाऊस वाईफ असाल किंवा तुम्ही लहान व्यवसाय घरून चालू करता किंवा मोठ्या प्रमाणात तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुम्ही Kesaria Textile कंपनीशी जोडून तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवसाय स्टार्ट करू शकतात. माहिती सर्व भेटणार आहे, किती मार्जिन ठेवायचे आहे, कशा प्रकारचं प्रोडक्ट ठेवायचे आहे, ग्राहकांना कसं आकर्षित करायचे आहे किंवा ग्राहकांना सर्व्हिस कशी द्यायची, A to Z information तुम्हाला इथून भेटणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा. का? कारण इथे आपण जर पॅटर्न बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकता पूर्ण 1 मीटरचं तुम्हाला ब्लाऊज येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, आणि ते सुद्धा विविंग बुट्टीमध्ये. तुम्ही बघा स्वतःच पाहू शकता की याच्यात तुम्हाला विविंग बुट्टीचं सुंदर कलेक्शन घेतलंय. तर अशा प्रकारचे रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile company provide करते. म्हणून जर तुम्ही सिल्क साड्यांचा व्यवसाय करत असाल किंवा सिल्क साड्यांचा तुमची ओळख असेल तर एकदा भेट द्या Kesaria Textile कंपनीला आणि बघा की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे डिझाईन्स, कशा प्रकारचे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. कारण इथे मित्रांनो एवढे सुंदर, एवढे आकर्षक अशा प्रकारचं सिल्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे ना की तुम्ही पाहून एकदम कन्फ्यूज व्हाल की ठेवायचं कुठलं आणि घ्यायचं कुठलं. का? कारण एकाच काउंटरला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न, वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून जर तुम्ही सिल्क साड्यांचं कलेक्शन स्टार्ट करत असाल तर तुम्ही Kesaria कंपनीला भेट द्या आणि इथे बघा की किती जबरदस्त अशा प्रकारचं सिल्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. कारण मित्रांनो इथे रेंज आपण जर बघितली तर तुम्हाला तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्हाला प्रीमियम कलेक्शन भेटणार आहे, प्रीमियम पॅटर्न तुम्हाला भेटतील आणि एवढे सुंदर सुंदर कलेक्शन मित्रांनो, मी तर कन्फ्यूज होतो की व्हिडिओमध्ये काय काय दाखवू आणि काय काय कलेक्शन तुमच्यासाठी ठेवू का, कारण एवढे सुंदर नवीन नवीन कलेक्शन आले आणि हे कलेक्शन तुम्हाला छान अशा प्रकारचे तुम्हाला प्रॉफिट देणार आहे. कारण तुमचा प्रॉफिट असेल तर तुमचा विश्वास, तुमचा कॉन्फिडन्स हा 101% वाढणार आहे. का मित्रांनो, कारण व्यवसाय तर प्रत्येक व्यक्ती सुरू करतो, पण त्याला नॉलेज नसल्यामुळे, त्याला माहिती नसल्यामुळे काय असतं की तो व्यक्ती थोडा मागे पुढे होत असतो. पण केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला टोटली इन्फॉर्मेशन दिली जाईल. टोटली इन्फॉर्मेशन तुम्हाला कसं मार्जिन ठेवायचे, कशा प्रकारची तुम्हाला पॅटर्न्स हवे, कशा प्रकारचे तुम्ही डेकोरेशन करू शकतात, म्हणजे A to Z information तुम्हाला इथून दिली जाते. म्हणून एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या. इथे तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगची सुविधा तुम्हाला दिलेली आहे, PDF link तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला आमची पूर्ण जी सिनियर टीम आहे तुम्हाला पूर्ण मदत करणार आहे की तुम्ही व्यवसाय शून्यापासून तर शिखरापर्यंत कसं पोहोचू शकतात, म्हणजे A to Z information तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, कलेक्शन्स कसं वाटलं, पॅटर्न कसं वाटलं, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।